मुक्तिभूमी येथे वाचून जयंती साजरी. येवला शहरात विचारांची जयंती साजरी करीत असताना जयंती विचारांची या संकल्पनेतून नाचून नव्हे तर वाचून महापुरुषांच्या वैचारिक दृष्टिकोनातून जयंती साजरी करणे अपेक्षित असताना महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त शहरातील महात्मा फुले नाट्यगृह येथील महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करून विचारांची जयंती म्हणून शहरातील महात्मा फुले नाट्यगृह ते मुक्तिभूमी शांतता रॅली काढून शहरातील ठिकठिकाणच्या चौकात महापुरुषांच्या पुतळ्यास अभिवादन करत संविधान उद्देशिकेचे वाचन करत शांतिता शांतता रॅली मुक्तिभूमीकडे मार्गक्रमण मुक्तिभूमी येथे पंचशील त्रिशरण ग्रहण करून विचारांची जयंती रॅलीचा समारोप करण्यात आला. अवांतर खर्चाला फाटा देत डीजेच्या तालावर नाचण्यापेक्षा महापुरुषांचे विचार तेवत ठेवण्यासाठी वाचून जयंती साजरी करणे ही काळाची गरज असल्याचं तालुक्यातील आंबेडकर अनुयायी यांनीही विचारांची जयंती साजरी करण्याचं यावेळी जयंती विचारांची आयोजकांनी आवाहन केलं. उपसंपादक शशिकांत जगताप, जननायक न्यूज, येवला, नाशिक.